सकाळचे 11, 11:30 वाजले तर आपण आलोय आवताला हाणायला, आपला राणा मार्तंड घेऊन. आता राजा आणि रावणला चालू आहे हाणायला. आपला राणा काय करतो तर फेऱ्याला गाडी ओढून येतो बाहेर, म्हणून आज आपल्या राजासोबत चालवलाय राणाला. हा राजा पण आपल्याच गावचा आहे, हा गुलाला मधला आहे आणि आज अजून पण वासर आहेत आपल्या गावात नवीन. राणा चांगला चालला त्याच्यासोबत. राजा जेव्हापासून आवताला चालवायला चालू केला तेव्हापासून राजाचा परफॉर्मन्स खूप चांगला झाला आहे. आता राजाला रावण आणि राणासोबत हाणलाय. आता थोडं थांबून आपल्या मार्तंड सोबत हाणायचं आहे. थोडं थांबल्यावर आता राजा आणि मार्तंड झोपलाय. मार्तंड पण चांगला चालतो राजासोबत.
आला का तिकडे?
नंतर घरी आल्यावर मोती कसा झोपलाय बघा फॅनच्या हवेला. दुपारी निवांत ठेवून देतो. इकडं बसले ते दोघ जण आता रवंथ करत.